थांबा थांबा, घाई करायची नाही, गाड्या बाद होतील. थांबा जरा, थांबा. तर 1 2 3.
नाही नाही नाही, उलटतात हो इथं गाड्या. हे पब्लिकनी
हे स्क्रीनच्या समोर जे पश्चिमेकडे पब्लिक आहे आणि मागे व्हा जरा, तुमच्यामुळे गाड्या रवे तुटतात गाड्यांच्या, सगळ्या गाड्या अंगावर होतात एकमेकांच्या. मागे व्हा. चला पंचांनी समोरचे प्रेक्षक मागे करा, स्क्रीनच्या समोर इकडे येते. गाड्या सुटताना डायरेक्ट एकमेकांच्या अंगावर जातात पश्चिमेकडे सगळ्या.
त्याचे मुलं तिथे राहते.
चला, बैलगाडीचा गट क्रमांक 23 सुटला आहे. बैलगाडी गट क्रमांक 23 गेला आहे. याच्यानंतर बैलगाडीचा 24वा गट धावेल. त्यातल्या स्पर्धकांची नावं पुढील प्रमाणे: रिशांक रोहित पाटील ढवर, बाळा मोरे रोहा, सांगवी भगत वळके, ओजस आकाश ठाकूर रोहा, आद्या मनीष चेरकर आंदोशी, काव्या सागर गावंड मानी, श्रेया स्वप्नील दसाडे कुणे, नव्या नितेश पाटील बामणगाव. बैलगाडीचा गट 24वा यानंतर सुटेल. त्यांची नावं मी वाचून दाखवतो स्पर्धकांची: रिशांक रोहित पाटील ढवर, बाळा मोरे रोहा, सांगवी भगत वळके, ओजस आकाश ठाकूर रोहा, आद्या मनीष चेरकर आंदोशी, काव्या सागर गावंड मानी, श्रेया स्वप्नील दसाडे कुणे, नव्या निलेश पाटील बामणगाव. गट क्रमांक 23 सुटलेला आहे. अतिशय वेगवान गाड्यांची ही स्पर्धा. गाड्या वळण घेण्यासाठी खांबाजवळ गेल्यात.
वा, जाम गाडी चांगली गेली हो. बघ आता याने व्यवस्थित आहे. मग कशी गाडी फिरवलं बघ.
उलटतो होता पण उलटला होता तो, तो उलट होता ना.
अरे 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 अरे,
अरे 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 अरे, उलटला रे.
गाडी फरफरते हो सगळी, जमतेम वाजते.
बघा, त्या खांबाजवळ पण प्रेक्षक थांबत नाहीत, मध्ये मध्ये धावतात.
या गाड्या खूप वेगवान आहेत. ट्रॅक मधून बाजूला व्हा सगळ्यांनी, स्वतःच्या जीवाला जपा, बाजूला व्हा.
चला, हे मधले समोरचे आहेत ते बाजूला रे. गाड्या सुटताना डायरेक्ट तोंडावर होता तुम्ही आणि गाड्या खाली जातात एकमेकांच्या अंगावर, रवे उडतात गाड्यांचे.
मंडपवाले
पडेल पडेल. स्क्रीन समोरची मंडळी बाजूला व्हा, गाड्या वेगात आल्यात,
चला चला स्क्रीन समोरची गाडी, चला गाड्या वेगवान येत आहेत, गाड्या मागे वा.
पट्टा खाली करा.
आणि स्टेजच्या खांबाना कोणी हात धरू नका, सगळा मंडप आमच्या अंगावर पाडाल, आम्ही या पाडव्याला आडवू.
नाही आई, गाड्या संपल्यावर पाडला तरी चालेल.
नको नको पाडू नका. चला गाड्या नीट, सगळ्यांना नीट गाड्या बघू दे, तुम्ही बघा दुसऱ्यांनाही बघू दे. आणि बैलांना पळायला जागा मोकळी ठेवा, एकदम बैलांच्या तोंडावर जाऊ नका, त्यांनी काय होतं गाड्या एकमेकांच्या अंगावर जातात.
हा हा, हा गेला तेवढा हे झालं, बाकी गाड्या चिकटल्या जरा.
बस
चला गाड्या परत आल्या, चला खाली मधला पट्टा रिकामा करा. चला स्क्रीन जवळच्या प्रेक्षक बाजूला, गाड्या जवळ आल्यात.
बैल दाबले, गर्दीला घाबरले. आला आला, बस बस बस, मस्त छानच आला.
चला आवरा आवरा आवरा, रेषा पार केली की गाड्या आवरा, पुढे प्रेक्षक आहेत. सगळ्या गाड्या परत आल्याची खात्री करा, बघा किती गाड्या येत आहेत.
गाडी नाही ना मागे. पट्टा खाली करा, गाड्या वेगवान आहेत.
हॅलो हॅलो, सगळ्या गाड्या आल्या का बघा, मागे नाही ना कोणी?